शुभ दुपार सगळ्यांना. तर आता माझी सकाळची सर्व कामे आवरली आहे आणि आता वाजले 4:30 आणि मी चालले आता माझ्या माहेरी. भाऊ आलाय मला घ्यायला, मी त्याला कॉल केला होता, मग आलाय तो मला घ्यायला. आणि शिव पण आहे. ए चला ना, यायचंय ना शिवला?
शिव दादाला यायचंय, चल रे. शिव दादाला यायचंय.
शिव दादाला पण यायचंय.
अंशू, चल, तुला पण यायचं ना?
अंशू, अंशू नुसती मोबाईल बघते. अंशूला पण यायचंय का? चला चला मग उठा, सँडल घाला. चला. शू कुठून बसतोय तू? अंशू व्यवस्थित बस ना. तर भाऊ मला घेण्यासाठी आलेला होता. त्याने मोठी गाडी आणलेली होती आणि ऊन पण खूप होतं ना बाहेर, त्यामुळे. तर मग आता आम्ही निघालो होतो मम्मीकडे. तर नाही आहे माझ्या मम्मीचं घर. तर चला आपण जाऊया आता घरात. छोटी कार्तिकी कोण आहे का? हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय कर ना. हां, हाय हाय हाय. आता तिचा मूड नाही आहे सध्या. वहिनींनी पाणी दिलंय मस्त. अंशू पाणी घ्यायचंय का तुला? हा. आमच्या मामांचा खूप आराम चाललाय. काय सुट्टी काय? हा का? मामीन ते काय ग वेड बांधते का? इतक्यात आली. हे काय बस ना, तुम्हालाच बघायला आले. नाही नाही, ते नाही आले, कारण भाऊ आलता घ्यायला. नवरदेव आहे का? भावी भावी नाही रे, जमलंय आता. किती तारीख धरली? 24/5 हाय मग आम्हाला लग्न.
आपल्या वहिनीच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
फॉलो फॉलो पण करा.
अरे ते सबस्क्राईब नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा.
बरं बरं, तुमचं घर आवडण्यासारखंच आहे, सर्वांना खूप आवडेल. हो मग.
चहा पण प्यायला.
तुला जायचंय? आजी बाबांसोबत जायचंय का? हा, लवकर या.
पोरांना पाय फक्त या.
ए, तुम्हाला काय आणायचंय? खाऊ खाऊ काय आण? केळ.
स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरी. हा, स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरी दिली. हा, तुला काय आणू? स्ट्रॉबेरी.
हा.
शिकरण शिकरण भेटत का कोण? चला, बाय.
अगं, शिकरण नाही भेटत, रामफळ भेटता. मम्मी ते चाललंय बाजारात.
बाय.
बाय. आजी गागतीये, छोटी आजी सगळ्यांना गागू राहिली. मग पोरं काय ऐकतं का?
खाली जायचं तमाशे.
ए कार्तिकी, अगं आजी बोलतीये. चला मधी चला, चला. आता तुम्हाला सगळ्यांना मी सांभाळते. चला चला चला, लॉक करून घ्या, लॉक करून घ्या. अगं नानी, ते तुझं काय ऐकणार आहे? तू का बरं एवढं शांत बसलाय? आता खूपच शांत बसलाय. तर मम्मी त्यांची तुळस वृंदावन खूपच छान आहे. मम्मीच्या घराच्या बाजूलाच आहे ना पूर्ण शेती आहे, तर तुम्हाला दिसतच असेल. म्हणजे गावातच ते राहायला, पण मग जवळच सगळी शेती आहे. आंब्याचं झाड पण आहे इथं मस्त. मेंढ्यांच्या घरात आहे ना खूप अशी सुंदर विठ्ठलाची आणि रुक्मिणीची मूर्त आहे, बघू शकता तुम्ही, खूपच छान आहे. हॉल तर एवढं मोठा आहे, सगळे खेळत आहे मस्त. ए, काय चाललंय तुमचं? काय हे बघ किती कसे खेळताय. हा? मस्त अशी कृष्णाची फ्रेम आहे. तर मी आता चालले होते भाऊसोबत मळ्यामध्ये. काय पाणी मस्त. तर आता आहे ना मम्मीच्या आणि त्यांच्या मळ्यामध्ये आलेलो आहे. तर भाऊ बोलला की चला, मला गाय बांधायला जायचंच आहे, तर तुम्ही पण चला. मग म्हटलं चला, आता घरी काही काम पण नव्हतं आणि मम्मीने त्यांनी ना जेवायसाठी खूप फोर्स केला, मग त्यामुळे मी थांबली आहे. आणि शिवचे पप्पा पण येणार आहे जेवण करायला. आणि आमचं पण ॲक्वाचाच प्लांट आहे आणि भाऊन त्यांचं पण ॲक्वाचाच प्लांट आहे. गायचा गोठा आहे.
भाऊ, काय रे ते? मळ्यातलं वातावरण ना खूप शांत होतं, एकदम छान वाटत होतं मळ्यामध्ये गेल्यानंतर. आणि भाऊ गाय घेऊन आला होता, तर त्याने गाय ना शेडमध्ये बांधली होती आणि त्याला दूध पण काढायचं होतं. तर आता तो दूध काढत होता. घरामध्ये ना गाईचं दूध कोणालाच काढता येत नाही, तर तोच एकटा हँडल करतो. आणि तुम्हाला गाईच्या पायाला दोरी दिसत असेल तर गाय ना पाय डायरेक्ट बादलीत घालते ना, त्यामुळे ती दोरी बांधलेली आहे. तर हा माझा आहे ना लहान भाऊ आहे, माझ्या चुलतीचा मुलगा आहे. तर तो चिंच काढून देतोय. लहानू, मला पण दे ना एक चिंच, लाल लाल दे मस्त. मी तर खूपच दिवसांनी ना चिंच खाल्ली होती. तर इलायची चिंच असं म्हणता येईल, तर खूप छान लागते. कारण की मी ना मळ्यामध्ये काही जास्त जात नाही, तर मी खूप दिवसांनी मम्मी त्यांच्या मळ्यामध्ये गेले होते. आणि आम्हाला तर काही शेती नाहीच आहे, त्यामुळे मळ्यात जायचा कधी प्रश्नच येत नाही. तर हा माझ्या काकांचा आहे ना मोठा मुलगा. मला एकच काका आहे आणि त्यांना तीन मुले आहेत. तर तो मगाशी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला ना, तो एक, हा एक आणि अजून एक. तर भाऊसोबत आहे ना मी मळ्यात गेली होती, तर आली आता आणि वहिनी त्या लागल्या स्वयंपाकाला. तर चला मी दाखवते तुम्हाला, इंट्रोडक्शन पण करून देते. आणि अंकिता वहिनी कुठे गेले? समून ते हा करम भाऊच्या मिसेस, माझ्या लहान्या वहिनी. कार्तिकीला ओरडते आणि कार्तिकीने काय घेतलंय? काय घेतलंय? पीठ. बापरे, आता मम्मी मारणार. बापरे, पीठ नेतोय, पीठ नेतोय. तू मार ना मग, सगळ्यांना फटके दे. का बरं?
दादा आहे म्हणा.
आली का?
आले बाई.
तुला काय काय सांगितलं होतं बाई नाताना जाताना?
सर्व आणलं.
आणलं का?
सर्व आणले.
अंशू पडली.
आईस्क्रीम कुठं?
घरात. लाईट पण गेली. ती बघ, तुला सांगायला बघ कसे सांगते. बघ.
काय झालं बाळा? हा? हा? तू पडली? हा, कशी काय? तू कोण खाय? धर तुला एक. हं, घेतो. हं, घे.
आजीने सर्वांना कोण आणले, मला पण दिलाय.
हा. धर बाळा तुला एक.
मस्त.
घे, तुला कोणता घेते?
गीता वहिनी घ्या ना, कोण घ्या.
दे, दे, दे.
ए, भाऊ आलाय आणि त्यानेच कोण घेतलाय. अरे, तुला नव्हता आणला, तुझा हिशोब नव्हता.
पैसे मी दिले होते.
का गं?
काय मस्त कोण आणले होते.
आता सगळे आम्ही कोण खातोय. अंशू बघा ना, झालंय कार्तिकीचं.
तिला हातात पाहिजे, पण हातामध्ये तिच्या पडून जातो तो.
हा. ए कार्तिकी, सगळी खराब होशील बाळा.
तिला खाता नाही येत बा. मी देते ना.
नाचते आमची कार्तिकी, डान्स खूप छान.
चम्मच कुठे आहे? चम्मच कुठे?
तर मीही वहिनी त्यांना मदत करत होते भाजी निवडण्यासाठी. मम्मी पण भाजी निवडत होती. आम्ही दोघींनी मिळून भाजी मस्त निवडून.
वहिनी ना मस्त पनीरची भाजी करताय. त्यांच्या हातची पनीरची भाजी छान राहते आणि त्यांच्या हातचा आहे ना मसाले भात आम्हाला सगळ्यांना लय खूप आवडतो. पण ना आज काही मसाले भात करायचा नव्हता. नेक्स्ट टाइम त्यांची रेसिपी सगळ्यांसोबत शेअर करेल मी. आणि मम्मी पण मला भाजी नेसू लागते. मी व्हिडिओ काढायसाठी सर्व इथं खेळत आहे मस्त. पप्पा बसले सर्वांना लक्ष ठेवायला. हा, या आमचे एक एक कलाकार बघा.
मम्मीच्या घराजवळच आहे ना माझ्या मामांचं पण घर आहे. तर तिथं मी गेलो होते आणि त्यांच्या आहे ना अंगणामध्ये ना खूप छान छान असे तुळशी लावलेले आहे. तुम्ही बघू शकता त्यांच्या तुळशी ना खूप सुंदर होत्या. आणि हे समोरचं घर आहे ना तेच मम्मीचं आहे. तर जवळजवळच आहे राहिलं ते.
मस्त बॅट बॉल खेळत आहे, करतोय. कोण बॉलिंग करणार आहे? श्रेयस मस्त बॉलिंग करतोय आता. अरे बापरे.
तर या माझ्या आहे ना चुलत आत्या आहे, त्या पण आल्या होत्या.
नाही, अंशू मला बोलवायला आली होती, पप्पा आले काय? आता आले का?
बोल हा, इतक्यात आला.
आरुष.
आरुष आलाय ना, तो काय खेळतोय.
हा का, बसा बसा. आईन ते.
कार्तिकी ना खूपच छान खेळत होती. बघू शकता तुम्ही, तिला आहे ना खेळायला खूप आवडतं. आणि मम्मी ना आता कांद्याचे भजे मम्मीचे स्पेशल असतात आणि मिस्टरांना तर खूपच आवडतात. मम्मीच्या हातचे कांद्याचे भजे म्हटलं की तोंडाला पाणीच येणार. खूप छान करते मम्मी कांद्याचे भजे, एकदम कडक कडक आणि क्रिस्पी असतात मम्मीच्या हातचे. मला तर तसे मी खूप वेळेस प्रयत्न केला आहे पण मला तर तसे जमतच नाही मम्मीसारखे. जेव्हा माझं लग्न जमलं होतं ना त्यावेळेस आहे ना मिस्टर आणि प्रियंका म्हणजे माझी भाची ते दोघे ना आमच्या घरी आले होते ना, तर त्यावेळेस मम्मीने कांद्याचे भजी केले होते. तर प्रियंकाला अजून पण आठवण येते मम्मीच्या कांद्याच्या भज्यांची. आणि मम्मी कांद्याचे भजे करीत असली की मला प्रियंकाची आठवण येते.
आरुष पण आले. चला आरुष, मामांसोबत आले का? मम्मी, झाले का ग भजे तळून?
हा, झाले, थोडे राहिले आता. मी पण बसून बसून मला जायला लय वेळ होईल.
बरं बरं, हा बसून घेते. वहिनी, वहिनी मस्त ताटं करताय सगळ्यांना. आणि मस्त सर्वांना पाणी द्यायचं काम करताय. आणि ए, मामांच्या मांडीवर कोण बसलंय?
सेल्फी काढतोय आम्ही.
बापरे!
सेल्फी.
ती ना माझ्या जवळ येत नाही आणि तिला फक्त मामाच लागतं. ती मला खूप घाबरती. ए कार्तिकी, अंशू बघा ना, अंशू, अंशूला आहे ना. ए, तुम्ही दोघं खूप छान छान फोटो काढता. कार्तिकी, बाय. हो, करण भाऊ आणि सोपम भाऊ दिसत नसेल, कारण की ना ते दोघं पण बाहेर गेले. करण भाऊ नाशिकला गेलेला आहे आणि सोपम भाऊला आहे ना मित्राच्या इथं कार्यक्रम होता, तो तो तिकडे गेलेला आहे. त्यामुळे मग आज ते दोघं पण नाही जेवण करायला.
तर आमच्या सगळ्यांची जेवणं आता होतच आली होती आणि मीही जेवण करायला बसले होते, कारण की उशीर खूप झाला होता ना. आणि जयाताई पण आजच गेले आहे घरी त्यांच्या. आणि तुम्हाला आरुष दिसत असेल तर आरुषला सुट्ट्या लागल्या ना, त्यामुळे ना मीच बोलली त्यांना की आरुषला राहू द्या, शिव आणि आरुष छान खेळतात. तर आरुष ना सुट्ट्या आहे तोपर्यंत इथेच आहेत. वहिनींनी ना मस्त असं ताट करून दिलेलं होतं मला, तुम्ही बघू शकता, खूप छान होतं. आणि पनीरची भाजी तर खूपच छान झाली होती आणि शेवयांची खीर पण.
कांद्याचे भजे कसे झाले हो? तुम्हाला मम्मीच्या हातचे आवडता ना, म्हणून करायला लावले होते.
हो मग. एकदम भारी लागली.
छान आहे ना? येऊ का mummy?
हो लोक.
Bye bye. Bye bye.
एवढं होतं, येतं एवढंच येतं होतं, bye bye.
<laughs> Kartiki, bye bye. Good night बोल सगळ्यांना, गुड नाईट.
Good night.
हा, स्वीट ड्रीम. पप्पा आले तुझे. कुठे पप्पा? हा, कुठे ए, कुठं?
नाशिकला गेले म्हणावा.
काय करायला, काय करायला गेले? हा, तुला कपडे आणायला गेले? हो.
तर ऑर्डर द्यायच्या असतात ना, आमच्याकडे एवढी जागा नाही, त्यामुळे ना मम्मीची गच्ची खूप मोठी आहे. तर वेपर्स वाळत घातलेला आहे ना, आम्ही त्यांच्या गच्चीवर देतो. तर ते वेपर्स मम्मीने ते गाडीत ठेवत होते.
वाळू नको परत.
नाही नाही.
खूप वाळलेले.
ठीक आहे, ठीक आहे. तर मी आईन त्यांना डब्बा घेतला आहे आणि आता निघालो आहे आम्ही. मिस्टरना वेपर्स मम्मीच्या घरी वाळत टाकलेले होते काल, तर ते मम्मीनी काल आज सुकून ठेवले, ते पण घेतले आज.
चला, बाय बाय वहिनी.
बाय, या उद्या परत या चक्करला.
हो, bye Roshan, bye mummy, bye Kartiki.
Kartiki लई झालं.
हो, संस्कृती. ए, मी परत येऊ ना? हो, येऊ.
तर आता आम्ही निघालो होतो घरी आणि मम्मीचं घर आहे ना सिन्नरपासून 3 किलोमीटरच आहे, तर येण्या जाण्यास काही वेळ लागत नाही, 10-15 मिनटात येऊन जातं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.